Hi hello good morning friends. तर काल आलं होतं मिराताईंच्या घरचं गौरींचं हळदी कुंकाचं आमंत्रण. आमंत्रण आलं म्हटल्यावर जायला तर पाहिजेच. आणि मग मी गेले होते. हळदी कुंकाचं आमंत्रण पण होतं आणि त्याच्यासोबत आम्हाला जेवणाचं पण आमंत्रण होतं. त्या दरवर्षी जवळच्या लोकांना जेवायला पण बनवतात आणि सगळ्यांना म्हणजे जवळच्या त्यांच्या जवळच्या लोकांना बोलवतात. त्यांच्या जवळची मी पण आहे. आणि त्यांनी बघा बरण्यांमध्ये खूप छान फराळ बनवून भरून ठेवला. हा फराळ मला गौरी विसर्जनानंतर घरपोच मिळतो. त्या मला दरवर्षी न चुकता देतात. आणि मग त्याच्यानंतर मला त्यांनी हळदी कुंकू लावलं, मी पण त्यांना हळदी कुंकू लावलं, गौरीचं दर्शन घेतलं, सीमाला पण हळदी कुंकू लावलं, तिला पण बोलवलं होतं त्यांनी. आणि जेवणाचा मेनू काय होता ते सांगण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली लॉग आवडत असतील तर कमेंट करून नक्की सांगा. आणि जेवणामध्ये होतं डाळ बाटी का बट्टी म्हणतात मला काही माहीत नाही, पण डाळ बाटीच म्हणते मी. तर ते होतं जेवणामध्ये आणि खूप छान टेस्ट होती. मला आमच्या इकडे काय एवढं बनत नाही, ते खूप आवडीने खाल्लं मी. आणि मग आम्ही घरी गेलो. चला तर मग टाटा बाय बाय.